कुणाचे तरी त्या मागे मोठा हात आहे आणि
देवेंद्र फडणवीसांचं हे फेल्युअर आहे, गृहमंत्रालयाचं हे फेल्युअर आहे.
म्हणता येईल, परंतु ते फेल्युअर असताना हेही विचारावं लागेल की देवेंद्रजी, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झाल्यापासून या राज्यामध्ये असले जे प्रकार होत आहेत, तुम्हाला खुर्चीवरून खाली खेचण्याचा तर प्रकार नाही ना? एकीकडे बोधगया महाबोधी महाविहारचं आंदोलन सुरू आहे आणि ते आंदोलन शांततेनं सुरू असताना अशा प्रकारचा धार्मिक उन्माद आणणं आणि नंगा नाच करणं ही सरकार खपवून घेणार आहे का?
Okay sir, thank you.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कुणाचे तरी त्या मागे मोठा हात आहे आणि
देवेंद्र फडणवीसांचं हे फेल्युअर आहे, गृहमंत्रालयाचं हे फेल्युअर आहे.
म्हणता येईल, परंतु ते फेल्युअर असताना हेही विचारावं लागेल की देवेंद्रजी, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झाल्यापासून या राज्यामध्ये असले जे प्रकार होत आहेत, तुम्हाला खुर्चीवरून खाली खेचण्याचा तर प्रकार नाही ना? एकीकडे बोधगया महाबोधी महाविहारचं आंदोलन सुरू आहे आणि ते आंदोलन शांततेनं सुरू असताना अशा प्रकारचा धार्मिक उन्माद आणणं आणि नंगा नाच करणं ही सरकार खपवून घेणार आहे का?
Okay sir, thank you.